साटेली येथील अंकिता अर्जुन नाईक यांच्या घराला आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. सिलेंडरचा भयानक स्फोटही झाला. सुदैवाने या दरम्यान घरात कोणी नसल्याने मोठा अनर्थ टळला. या आगीत घरातील TV, कपाट, फ्रीज, मोबाईल, कपडे, घरगुती वापरातील वस्तू जळून खाक झाल्या. जवळपास 2 ते 2.5 लाख रुपयाचे नुकसान यावेळी झाल्याचे समजते. साटेली येथील अंकिता अर्जुन नाईक यांना यावर्षी ग्रामपंचायतच्या मार्फत नवीन घरकुल मंजूर झाले आहे. त्यामुळे सध्या नवीन घराचे बांधकाम सुरू आहे. अंकिता नाईक व तिचा मुलगा हा बाजूला पत्र्याची शेड उभारून त्यात राहत होत्या. घरातील TV, कपाट, खाट, फ्रीज, मोबाईल, कपडे, घरगुती वापरातील वस्तू त्यांनी या छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये ठेवल्या होत्या. आज सायंकाळी अंकिता नाईक व त्यांचा मुलगा बाजूच्या शेजाऱ्यांकडे जाऊन बसल्या होत्या. याच दरम्यान अचानक आगीने पेट घेतला. आगीने रौद्र रूप घेतले. अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. याचा हादरा आजूबाजूच्या घरांनाही बसला. धुराचे लोट आणि सिलेंडरच्या स्फोटाने आजूबाजूच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. लागलीच आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तोपर्यंत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या होत्या. आग आटोक्यात आणण्यापर्यंत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्यामुळे त्यांचे सुमारे 2 ते 2.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे.